शेत तलावात बुडालेल्या तिघांचा दुर्दैवी मृत्यू, बेणसे झोतिरपाडा गावावर शोककळा. पेण तालुक्यातील बेणसे सिद्धार्थनगर येथील एक शेत तलावात पोहण्यासाठी गेलेले तीन तरुण बुडाल्याची घटना घडली असून या घटनेत तिघांचाही दुर्दैवी मृत्यू झाला असून बुडालेल्या तरुणांमध्ये एकाच कुटुंबातील जोहेब अत्तार वय सतरा, मिझान अत्तार वय चौदा, अशफाक अली वय सोळा यांचा समावेश आहे. या तरुणांना बाहेर काढून तात्काळ रिलायन्स नागोठणे कंपनीच्या फॅमिली वेलफेअर सेंटरमध्ये आणण्यात आले. तिथून पुढील उपचारासाठी संजीवनी हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले. मात्र बुडालेल्या तरुणांनी शेवटपर्यंत उपचाराला प्रतिसाद दिला नसल्याने डॉक्टरांनी तिघेही मृत झाल्याचे रात्री उशिरा घोषित केले. या घटनेने संपूर्ण बेणसे, बेणसे मोहल्ला, झोतिरपाडा, सिद्धार्थ नगरावर शोककळा पसरली आहे. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.